तर तो मात्र ती कामगिरी पुसली जाते आणि अनिकेतची खराब कामगिरी ते पुसली गेली रोहन यांच्याकडून. तर चला लगेचच या ठिकाणी सेकंड मॅचला या ठिकाणी सुरुवात होते. रोहन स्मृती इलेव्हन मांगले हा संघ आणि दुसऱ्या बाजूला पाडळी संघ. ओमकार पाटील दाखल झालाय. तर पहा दोन चेंडू आठ धावांची गरज असताना मात्र कशा पद्धतीनं हा सामना जिंकला. मॅच थोडीशी थांबवा पंच,
बारावा प्लेअर नाही तिथे कोण.
कारण की दोन्ही खेळाडूंची नावं आमच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. दोन्ही बॅटर्स,
कोणच नाही मला.
तुमचा बॅटिंग करणारी टीम तुमचा प्लेअर पाठवा. तर दत्तात्रय धोंडे डीडी यांचं देखील शुभागमन झाले. डीडी यांना मी विनंती करेन आपण या व्यासपीठावरती. दत्तात्रय धोंडे डीडी बत्तीस शिराळा तालुक्यातील समालोचक दत्तात्रय धोंडे यांचं देखील डीडी यांचं शुभागमन. पहिला बॉल ओमकार पाटीलचा दर्जेदार राहिलाय. पहिला बॉल डॉट बॉल आलाय. एस एस पाडळी साहिल आणि ओमकार आणि गोलंदाजीवरती ओमकार आपल्याला पाहायला मिळतोय.
हा हा बॉलर ओमकार बोल.
तर इथे फलंदाज साहिल बाद झालाय. ओमकारने सुंदर अशी कॅच स्वतःच्या फॉलोथ्रूमध्ये पकडली आणि फलंदाज मात्र या ठिकाणी बाद झालाय. साहिल बाद झालाय आणि या मॅचसाठी आपण ऐकूयात डीडी यांचा आवाज.
आउट झाला ना, कॅच आउट झाला ना, कॅच आउटच झाला ना.
परत दुसरा साहिल आहे का? साहिल आउट झाला ना. ओमकार आणि अभिजित ही जोडी आणि जाऊयात आता मी विनंती करेन मायक्रोफोनवरती दत्तात्रय सुशील भोसले या आपण. तर जाऊयात मायक्रोफोनवरती जॉईन होतील आमचे परममित्र Dattatray Dhonde D D. Thank you so much.
Hello hello hello. Vakratunda महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. प्रथमतः गणरायाला वंदून आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदून आजच्या या फाईव्ह स्टार चषक दोन हजार चोवीस पर्व पहिला आणि पहिल्या पर्वात सुरेख अशी सुरुवात, दिमागदार सुरुवात सकाळच्या सत्रापासून जर आपण पाहिलं तर अर्जुन पाटील असतील, प्रवीण महाराज बंडुस्कर असेल, यांची सुमधुर वाणी आपण ऐकत होतात. आणि आता डीडी मी आपल्यासोबत जोडलं गेलोय.
मांगले मांगले ओमकार ओमकार टाकतो.
दुसऱ्या राऊंडचा हा सामना चालू. एका बाजूला पाहिलं तर रोहन स्मृती इलेव्हन मांगले, तर दुसऱ्या बाजूला पाडळेवाडी असा हा संघ पाहायला मिळतोय. दोन मातब्बर संघ आपल्याला पाहायला मिळतात. एकेरी धावतच समाधान मानावं लागेल.
मांगल्याचा प्लेअर नाही रे. दोन ओव्हर आहे ना, ओव्हर झाली ना. मांगले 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 एक ओव्हरमध्ये किती झाला राज? ओव्हर झाली. अरे हा टाकत होता, ओमकार बॉलिंग करत होता. किती आला किती आला स्कोर रे? एक ओव्हर किती आला?
यस, पंच नेताजी, एक षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या आमच्यापर्यंत पोहोचवा जरा. दोन रन, एक षटकाच्या समाप्तीनंतर दोन धावा.
आले नेता. ए सुहास, नेता काय बोलतो बघ, घेऊन ये. संत्या बॉलर कोण आहे? सचिन आहे ना? संतोष बॉलर कोण आहे विचार ना. हो का रे?
अंकुश,
दोन ओव्हर नको ना.
अंकुशचा पहिला चेंडू सुरेख असा परफ्यूम डिलिव्हरी पाहायला मिळालाय. फलंदाच्या नाकाला स्मेल देऊन जाणारा हा चेंडू.
हे बॅटिंगला कोण आहे? ए पाडळेवाडी बॅटिंगला कोण आहे? बॅट्समन कोण आहे? स्ट्राईकला कोण आहे?
ओमकार आहे स्ट्राईकला, तर नॉन स्ट्रायकिंग एंडला अभिजित आपल्याला पाहायला मिळतोय. दोन्ही संघांचा बारावा खेळाडू आमच्यापर्यंत असणं गरजेचं आहे, कारण खेळाडूंची नावे आमच्यापर्यंत पोहोचली पाहिजेत.
बॅक टू बॅक दोन चेंडू डॉट काढलेत गोलंदाज अंकुश याने. सुरेख अशी गोलंदाजी रोहन स्मृती इलेव्हन मांगले. आणि मांगलेगाव म्हटलं तर या बत्तीस शिराळ्यातील एका स्टार खेळाडू विजयभाऊ पावले यांचं नाव अग्रगण्याने घेतलं जातं. आपल्या बत्तीस शिराळ्यातील एक स्टार खेळाडू विजयभाऊ पावले हे याच संघातून बिलॉंग करतात. अनेक वेळा त्यांच्यासोबत खेळताना या खेळाडूंना आपण पाहिलं आहे आणि तेच खेळाडू आज त्यांच्या अनुपस्थितीमध्ये गोलंदाजी करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. सुरेख असा फटका टोलवलाय, पाहूया खेळाडू त्या ठिकाणी तैनात, मात्र खेळाडूच्या मस्तकवर दस्तक देऊन चेंडू जातोय आर पार फरार, सीमारेषे पार, षटकार. मिळतील धावा सहा. सुरेख अशी फलंदाजी, एक तेरी तो एक मेरी असं पाहायला मिळतंय. दोन चेंडू नक्कीच डॉट काढले, त्यानंतर तिसऱ्या चेंडूवर मी देखील काही कमी नाही असं दाखवून देतोय फलंदाज अभिजित. हलक्या हाताने चेंडू टोलवला, straight down the ground. Omkar चेंडूच्या खाली येईल, गॅदर करेल, फेकेल, तोपर्यंत सहजरित्या चालता बोलता दोन धावा पूर्ण केल्या आता अभिजित या फलंदाजाने. शेवटचा चेंडू असेल या षटकातील, शेवटचा चेंडू असेल पहिल्या सत्रातील शेवटचा चेंडू. पाहूया काय घडतंय शेवटच्या चेंडूवर, किती धावा अभिजित आपल्या खात्यात आणतोय. आणि पंचांचा बोट येतोय ओ यू टी आउट आकाशाकडे. आणि दोन षटकांच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते अकरा धावसंख्या, म्हणजेच बारा चेंडू आणि बारा धावांची गरज असेल जिंकण्यासाठी रोहन स्मृती इलेव्हन मांगले या संघाला. चला यापुढील होणारा सामना एका बाजूला पाहिलं संजय दादा स्पोर्ट्स करुंगली आणि त्यांच्या विपक्ष वाकुर्डे ए, वाकेश्वर स्पोर्ट वाकुर्डे ए संघ. चला संघनायकाने टॉससाठी यायचं आहे. सन्माननीय सचिनदादा मराठे यांच्या शुभ हस्ते केला जाईल टॉस. वाकुर्डे ए संघाचे संघनायक विनोद आमच्यापर्यंत पोहोचताना पाहायला मिळतात. करुंगली संघ आपला संघनायक, करुंगली संघाचे एक संघनायक देखील आमच्याजवळ पोहोचलेत. सचिन मराठे कुठे असतील त्यांनी कृपया सन्मान्य सचिनदादा मराठे यांचं या ठिकाणी आगमन झालं. त्यांचं देखील five star cricket club Marathwadi यांच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत आहे. स्वागतम सुस्वागतम यायचंय सर.
टिसो ना, टिसो टी सी I ट्रान्सपोर्टचे मुकादम उपमुकादम त्यांच्या शुभ हस्ते देखील केला जाईल टॉस या पुढील सामन्याचा. यायचं आहे सर. एका बाजूला करुंगली तर दुसऱ्या बाजूला वाकेश्वर बुद्रुक ए संघ. आणि पहा, फाईव्ह स्टार क्रिकेट क्लब मराठवाडीचं कौतुक करावं तेवढं फार कमी आहे, कारण टॉस का बॉससाठी देखील एक स्पेशल कॉईन त्यांनी डिझाईन केलेला आपल्याला पाहायला मिळतोय. या फाईव्ह स्टार चषकचं वैशिष्ट्य म्हणजे टॉसचा हा कॉईन, एका बाजूला टेल तर एका बाजूला हेड असा हा कॉईन आपल्याला पाहायला मिळतोय. चला, रोहन स्मृती आपला बारावा खेळाडू आमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे. ओमकार पाटील बारावा खेळाडू, आपली फलंदाजी आहे, बारावा खेळाडू आमच्यापर्यंत पोहोचवा. बारा चेंडू बारा धावा करायचे आहेत. एका बाजूला सचिन वक्ते तर दुसऱ्या बाजूला ओमकार पाटील ही जोडी मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते.
पाडळीचा पण बरोबर.
काय पाडळीचं आहे ना इथं, आहे ना पाडळीचं घेऊ आपण. पप्प्या टाकणार पहिलीवर, पप्प्या टाकणार रे पहिलीवर, मी सांगतो ना. येस, सचिन मराठे दादा यांच्या शुभ हस्ते केला जाईल टॉस. एका बाजूला पाहिलं तर संजय दादा स्पोर्ट्स करुंगली तर दुसऱ्या बाजूला Wakeshwar sports Wakurde Budruk. T C I टोळीचे मुका उपमुकादम आहेत सचिन मराठे साहेब यांच्या शुभ हस्ते केला जातोय टॉस. बारा चेंडू आणि बारा धाव्यांची गरज जिंकण्यासाठी. चला जरा गोलंदाजाचं नाव आमच्यापर्यंत पोहोचवायचं आहे. साई गोलंदाजी मार्कवर आपल्याला पाहायला मिळतो. साहिल, माफ करा, साहिल गोलंदाजी मार्कवर पाहायला मिळतोय. साहिल बॉलर आहे, स्ट्रायकिंगला सचिन आहे, ओमकार सचिन स्ट्राईकला आहे. येस, करुंगली संघ आपला निर्णय आमच्यापर्यंत कळवायचा आहे. दोन षटकांचा सामना असेल. आणि मागच्या मॅचचा man of the match Sachin sir आपल्याला विनंती करतो, आपण जाऊ नका, आपल्या शुभ हस्ते मॅन ऑफ the match द्यायचे आहे. सचिन सर.
वाईट बॉलने होती सुरुवात. बारा चेंडू आणि बारा धावांची गरज होती आणि पहिल्या चेंडूवर साहिल याच्याकडून व्हाईट बॉल, म्हणजेच बारा चेंडू आणि अकरा धावांची गरज. फुल टॉस आणि फुल टॉसला फुल टोल वसूल केला आहे सचिन वक्ते. जसं काय डगआउटमधूनच सेट होऊन आला की काय असं म्हणावं लागेल. एस पी एलला पाहिलं तर अनेक वेळा या फलंदाजाच्या फलंदाजीमधून सुरेख फटके आपल्याला पाहायला मिळतात. मात्र आता मागील मॅचचा man of the match Rohan Nangare यायचे. सचिन दादा यांच्या शुभ हस्ते रोहनला मॅन ऑफ the match दिली जाईल. रोहन यायचे, रोहन नांगरे. पुन्हा एकदा हलक्या हाताने टोलवला. एकेरी धावेवर समाधान मानावं लागतंय. एकेरी दुहेरी धावेचं यस. संजय दादा स्पोर्ट्स करूंगली संघाने नाणेफेकीचा कॉल जिंकला आणि प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय मात्र स्वीकारलाय. दोन षटकांची ही लढत असेल. वाकू वाकेश्वर स्पोर्ट्स वाकुडे बुद्रुक ए संघ हाफ ट्रॅकर टायमिंग प्रॉपर आणि हा येतोय विजयी षटकार ओमकार पाटीलच्या बॅटमधून. चला करुंगली संघ आपण लगेच क्षेत्ररक्षण सजून घ्या. करुंगली संघ. येस, काळामादेवी स्पोर्ट्स काळमवाडी मानेवाडी आणि
खाली बघ की हेच गवळीवाडी आहे काहीतरी, गवळीवाडी.
जय हनुमान स्पोर्ट्स गवळेवाडी संघाचे संघनायक सुनील गवळे यायचं आहे टॉस का बॉस या मंचावर. मानेवाडी आणि गवळेवाडी असा टॉस केला जाईल. आता पुढील होणारी मॅच असेल.